आज आम्ही पिझ्झा आणि Pasta करणार आहे. अचानक आमचा प्लॅन ठरला आहे आणि आज मी लय दिवसांनी ब्लॉग करायलो, तर बघाय ये.
म्हणाल
तर पिझ्झासाठी आपण पनीर पिझ्झा आणि कॉर्न पिझ्झा करणार आहे. तर पिझ पिझ्झासाठी आपण घेतला आहे पहिल्यांदा पनीर. पनीरला मॅरिनेशन करून ठेवले, गरम मसाला, तिखट, मीठ आणि हळद आणि ऑरिगॅनो आणि पिझ्झा टॉपिंग सॉस घातला आहे.
बघू दे ना.
आणि डबू घेतले, टोमॅटो, चीज सॉस घेतलाय, पिझ्झा बेस. हे झालंय पिझ्झाचं. आणि इकडं पेस्ट करून घेतल्यास ह्याच्यासाठी पास्तासाठी रेड वेल्वेट. पास्तासाठी आपण पेस्ट तयार करून घेतलेलं आहे, प्युरी टोमॅटो कांद्याची आणि काजू. कांदा आपल्याला लागणार आहे, ढबू मिरची तिकडे आहे आणि Pasta. चला दाखवतोय. तुमचं करा, तुम्ही सुद्धा असू दे, आपलं बोलणं बिलणं सगळं.
मला हे पाहिजे होतं. जरा ताट पाहिजे पोळपाट पोळपाट.
यम यम.
चला थांबा, वन बाय वन.
मला तेल घेतो, तूप घेऊ,
थांब. ए, तू खोलायचं ना, तू पाहते.
कसं पण तूप आहे, घेऊ शकते. मला वाटलं तूप असेल.
वास मारला.
वास येणार
करायचं असं फिट कर. ए थांब, तुझे.
जरा मी नॅपकिन आणला सारखं नॅपकिन.
ए, उठ. ओय, ओय. मी करतो नाही ह्याला.
हे ह्याचं कट करायचं नसतं,
शिवाय जरासं दार उघड. जरासं स्टॉप करा.
ह्यांचं घे. मला मदत करायला लागली आहे, पिझ्झा करणार आहे. मी सांग ब्लॉग मध्ये पिझ्झा करणार आहे सांग.
पिझ्झा करणार आहे. हा, पिझ्झा करणार. हे बघ, इथे पिझ्झा टाकलाय
आणि थांब थांब थांब, मम्मा येऊ दे.
आणि आपल्याला हे सगळे ह्याच्यात टाकून टाकून एक पिझ्झा डो बनवायचा आणि ह्याच्यावर शिजवायचं. चल आप- चला आपण टाकूया.
थांब थांब थांब, मम्मा येऊ दे. चल
हे घ्या नॅपकिन आणलं.
हे नाही का कोपऱ्यात
चला, कम here come here.
काय करायचं त्याला?
Pizza बनवायचा आहे ना?
हे घे कर,
हा, पास्ता करायचं.
हा, ते प्लेट्स अगोदर खाली ठेवून द्या. चला
प्लेट्स खाली ठेव.
या या, पिझ्झा इथे ठेवायचा दे इकडे.
स्टॉप शॉर्ट घे, मोठा ब्लॉग असतो.
सर्वीर.
तर मी Pasta करणार, तर पास्ताला तूप घेतो, बटर नाही आहे माझ्याकडे.
बटर नाही. आमच्याकडे बटर नाही आहे, काय करूया? बटर बिना खाऊया.
बटर नाही आहे, घी आहे आपल्याकडे, घी घ्यायचं.
आमच्याकडे हे आहे, बटरच्या जागी हे नाही लावू शकत. चला आपण बटरच्या बिना करणार. त्यावर ठेवायचा. बॅ.
बेबू थांब,
तर Pasta आणि पिझ्झा.
ह्यांचं घे, ह्यांचं. शर्विल दाखव दाखव तिथे नाटकी करू नकोस, रोज हे करतात तसं कर.
कोण पिझ्झा टाकून बेबू
मी करते ना.
हा, तसं नाही लावायचं. तुलाच लावायला देते मी, टाकून देते मी लाव. हे काय आहे सांग.
मेयोनीज, बर्गर काय काय पनीरची सॉस.
इकडे पण दाखव.
तिकडे घ्यायचं. कुठल्या पण प्रकारचं बोलायचं नाही, आधी सांगते.
Pastaला आम्ही पहिल्यांदा कांदा आणि लसूण फ्राय करतो, त्यात टाकूया शिमला मिरची बारीक चिरून.
तुम्ही टाकायचं काम.
मी स्प्रेड करतो ना.
घे बॅक लाईट ब्लॉगमध्ये
एक मग त्याला शिजवला नाहीये
इकडे दाखव. झालंय सगळं. ऑरिगॅनो टाकायला लागलोय,
अजून. याच्यावर चीज टाकल्यानंतर, थोडे चीज टाकल्यानंतर आम्हाला बनवायचं एक वाटीमध्ये एक स्पेशल सॉस.
मी तुम्हाला त्याने वस्तू
मला
थोडा चिली फ्लेक्स करणार.
पॅकेट झाले.
मला एक स्पेशल सॉस बनवायचे.
चांगलं ठेव.
स्पेशल सॉस
आता हा दोघांनी मिळून खायचा, कळलं? कारण हा जेवायला पण दम निघणार नाही.
मग काय
बास.
हे आपल्या दोघांचं पिझ्झा आहे.
नको हा.
Yummy yummy yummy.
सगळे तिन्ही सॉस आणि हा चमचा इकडे तिकडे करायचा नाही. हे फक्त पिझ्झा सॉस घेण्यासाठी.
तुला उद्या आडवं यायची सवय आहे.
हे चांगलं आहे ना का ते?
चांगलं आहे का? खराब लागलं?
आंबल्या कसं लागायला लागले बघ की. कसं लागतं ते?
असं लागते.
तुमचा अर्धा किलोचा Pasta तयार आहे आणि इकडे पिझ्झा पण शर्विलनं आणि शार्दूलनं केलाय. हा Pasta मी थोड्या वेळानं खायला घेणार आहे. तर इकडे दाखवतोय तुम्हाला मी Pasta केलाय, Pasta केलाय. आणि हा पिझ्झा शर्विल आणि शार्दूलनं केला. आता त्यांना घालवलाय मी, जास्त त्रास द्यायला लागलेत म्हणून. चला.
आज एवढा मस्त पिझ्झा बनवलाय, रोज बनवायला लागता असला पिझ्झा.
बेबू, कसा झालाय पिझ्झा सांग, कसा झालाय बोल ना काहीतरी.
चांगला झालाय खूप. चांगला झाला.
तुम्हीच केलाय ना? कसा झालाय Pasta?
खूप छान झालाय Pasta Sharad. Saturday Sunday stall टाकायला काय हरकत नाही, इतका छान झालेला आहे.
पिझ्झा कसा झालाय हो?
हम्म, मस्त.
आउटलेट काढूया पिझ्झाचं.
मस्त.
हा.